Solapur जिल्ह्यात malshiras तालुक्यातील खंडाळी व दत्तनगर परिसरात मागील 2 दिवसापासून रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरत आहेत. त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण बनले असून वाड्यावस्त्यावरती चोऱ्यांचेही प्रमाण वाढले आहे. MK न्यूजने गावकऱ्यांशी संपर्क साधला असता गावात भीतीचे वातावरण असून पोलीस पेट्रोलिंग करत असल्याचे समजले. गावकऱ्यांनी न भीता दक्ष राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
खाली दिसतो नका कॅमेरा ते बारका.
ठीक कर ना, मला पाठवून तुला.
हा नाही घेत, हात नाही लावला. हा अण्णा आलेच नाही. हॅलो, नाही उचललं. नाही लावलं तर लाईट चालू आहे तशी.
खाली दिसतो नका कॅमेरा ते बारका.
नाही कॅमेरा.